भीमा खोऱ्यात गेल्या 2 दिवसात पडलेल्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणात मिसळणाऱ्या दौंड विसर्गात मंगळवारी सकाळी वाढ झालेली दिसत होती, पण सायंकाळी ही वाढ कमी झाली. सकाळी 6 वाजता 7844 क्युसेक्स एवढी वाढ होती. सायंकाळी 6 वाजता त्यात 6780 क्युसेक्स विसर्ग चालू होता. 1000 क्युसेक्सने विसर्ग कमी झाला आहे. गेल्या महिन्यांपासून दौंड विसर्ग सुरू झाला होता. कमी अधिक प्रमाणात का होईना दौंड विसर्ग सातत्याने सुरूच आहे. सोमवारी सायंकाळी 6 वाजता 5000 क्युसेक इतका विसर्ग सुरू होता. सध्या उजनी धरणाची पाणी पातळी गतवर्षी एवढीच झालेली आहे. मंगळवारी त्यात वाढ झाली होती. पाऊस थांबल्यामुळे सायंकाळी दौंड विसर्गात घट झाली. गेल्या 33 दिवसात 22% उजनी धरणाची पाणी पातळी वाढली आहे. 59.99% यावर्षी पाणी पातळी खालावली होती, तर 31.52 TMC पाणीसाठा शिल्लक राहिला होता. सध्या उजनी धरणात 43.64 TMC पाणीसाठा झालेला आहे.